Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. बाळा, आज उशीर होण्या अगोदर तू जर या संदेशाचा मनपूर्वक स्वीकार केल्यास तुझ्या मनातील ते सर्व काही प्रश्न शांत होऊ लागतील. तुझ्या इच्छेप्रमाणे तुला फळही प्राप्त होणार आहे. मनातील नकारात्मक भाव नष्ट होऊ लागतील. पुढील काही मिनिटे तुझ्यासाठी महत्त्वाची ठरणार आहेत, तेव्हा हा पुढील संदेश एकांतात शांततेत ऐकत राहा. तुम्ही जे कार्य हाती घेतले आहे त्यासाठी धैर्य दाखवा आणि श्रद्धा ठेवा की तुमचा भगवंत तुमच्या आशीर्वादांना वाढवून तुमच्या दिशेने ते अद्भुत चमत्कार पाठवतो. ज्याची तुम्ही आतुरतेने आज वाट पाहत आहात ते सर्व काही दैवी कृपेने तुमच्यापर्यंत येईल आणि तुम्हाला उंचावेल, तुमच्या आशीर्वादांना उंचावेल. जर तुम्ही या क्षणाला माझी प्रार्थना करत आहात तर ते सर्व काही स्वीकार होत आहे. तुमच्या मनातील नकारात्मकता अगदी या क्षणाला नष्ट करणारे आणि तुम्हाला पवित्र बनवणारे आशीर्वाद येत आहेत. कृपया या संदेशाला चुकूनही दुर्लक्ष करू नका. स्वामी माऊलींचा कृपा आशीर्वाद म्हणून या संदेशाला स्वीकार करा. तुमच्या मनातील सर्वात मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्ही प्राप्त करत आहात. तुम्ही संयम ठेवा, धीर ठेवा आणि स्वामी शक्तीवर विश्वास ठेवा, कारण अद्भुत चमत्कार तुमच्या मार्गात येतील. तुम्ही देवाजवळ जे काही मागाल ते पूर्ण होईल. तुमचे आशीर्वाद वाढी लागतील. काही नकारात्मकता तुमच्यापासून वेगळी होत आहे, ती वेगळ्या केल्या जात आहे. आज तुमच्यासाठी परीक्षेची वेळ आहे. कधीकधी कठीण आयुष्यात येते, पण ते घालवण्यासाठी देवाचे आशीर्वाद आहेत, चमत्कार आहेत. तेव्हा विश्वास ठेवा. दैवी ऊर्जा तुम्हाला सहाय्य करते आणि तुम्हाला उंचावते, तुमचे आशीर्वाद वाढवते आणि तुमच्या जीवनात स्थिरता प्रदान करते. आजचा हा दिव्य पवित्र संदेश तुम्ही पुढील काही मिनिटे ऐकत राहा, कारण यातून मिळणारी ऊर्जा ही तुम्हाला पवित्रतेने भरते, आनंदाने भरते, तुमच्या संपूर्ण संकल्पनांना आणि तुमच्या संकल्पाला पूर्ण करते. स्वामी म्हणतात, देव म्हणतात, हम गया नहीं जिंदा है. या माझ्या अभयवचनावर जो कोणी विश्वास ठेवतो त्याला कधीही अंधारातून चालावे लागत नाही, तर माझा दिव्य प्रकाश त्याला निरंतर प्राप्त होतो. त्याच्या मार्गात त्याला कितीही अडथळे असोत किंवा अडचणी निर्माण करणारे काही लोक असोत, तरी देखील त्याचा मार्ग मी त्याला शोधून देतो. त्याच्या इच्छा मी पूर्ण करतो आणि त्याच्यासाठी मी ते करतो जे त्याला हवे आहे.
आज तू जर या संदेशाचा स्वीकार करत असशील तर तुझ्यासाठी परिवर्तन घडेल जे शुभतेने, आनंदाने भरलेले असेल. बाळा, मला तुझी मदत करायची आहे. ती योग्य वेळेवर तुझ्यापर्यंत कोणत्या पद्धतीने पोहोचेल किंवा कशा तऱ्हेने पोहोचेल हे सर्व काही तुझ्या भगवंतावर, परमेश्वरावर सोपवून निश्चिंत हो. काळजीमुक्त राहा, कारण माझी मदत कुठल्याही क्षणी, कुठल्याही परिस्थितीत तुमच्यापर्यंत येऊन पोहोचेल आणि तुम्ही आनंदाने परिपूर्ण व्हाल, कारण ती योग्य वेळ आली आहे ज्या योग्य वेळेत माझी मदत तुम्हाला मिळणार आहे, दिल्या जाणार आहे. तुम्ही त्या न्यायाची वाट पाहत आहात जो न्याय तुम्हाला हवा आहे. कधीकधी तुम्ही एकटे पडू लागता किंवा काही असे संघर्ष करणारे तुमच्या आजूबाजूला असतात किंवा तेच तुमचे नाते असते, पण ते संघर्षाने भरलेले असते. तुम्हाला कदाचित विश्वास बसणार नाही, पण मी तुमच्या अवतीभोवती राहून तुमच्यासाठी सुरक्षा कवच निर्माण करतो, तुम्हाला उंचावण्यासाठी तुम्हाला आशीर्वादाने भरतो आणि कधीकधी तुमच्या नकारात्मकतेला सकारात्मकतेत परिवर्तित करतो. बाळा, मला तुझ्यासाठी कार्य करायचे आहे, कारण ते तुझ्यासाठी घडणे आवश्यक आहे. जे काही परिवर्तन येत आहे ते सुखद आहे, अद्भुत आहे आणि आनंददायक आहे. तुमची कुठलीही परिस्थिती तुमच्यासाठी अशा गोष्टी निर्माण करते जिथे तुम्हाला उंचावणारे आशीर्वाद, तुम्हाला स्थिरता प्रदान करणारे आशीर्वाद, कारण ही सर्व काही दैवी योजना आहे. देव तुम्हाला स्थिर आशीर्वाद प्रदान करतो आणि तुमच्या जीवनात उंचावण्यासाठी, प्रगतीसाठी तुम्हाला निवडतो. बाळा, अंतर्मनातून हा संदेश ऐक. हा संदेश तुझ्यासाठी पवित्र आशीर्वादाने भरलेला संदेश आहे. ज्या क्षणाला तू हे ऐकत असशील तेव्हा माझे कार्य या संपूर्ण ब्रह्मांडातून तुझ्यासाठी आशीर्वाद पाठवेल, तुझ्यासाठी चमत्कार पाठवेल. तू ज्या क्षणाला सर्व काही विसरून देवाचे नामस्मरण करशील तेव्हा तुझ्यासाठी अद्भुत दैवी चमत्कार घडू लागतील. तुझी प्रार्थना ऐकल्या जाईल, तुझ्या मनातील गोंधळ शांत होईल. आज माझ्या दैवी आशीर्वादाने कुणाचे तरी नकारात्मक नाहीसे होणार आहे आणि त्याच्या आयुष्यात त्याला सकारात्मक विचार, सकारात्मक गोष्टी प्राप्त होणार आहेत. कुणीतरी आर्थिक बाबतीत सबलीकरणासाठी माझी प्रार्थना केली आहे आणि ती मी विनंती म्हणून स्वीकार करतो आणि त्याच्या आयुष्यात ते सर्व काही पाठवतो ज्यासाठी त्याने प्रार्थना केली आहे.
बाळा, तू तोच आहेस ना जो विनंती करतो आणि प्रयत्न देखील करतो, म्हणूनच तुझ्या दिशेने आशीर्वाद येत आहेत. जो फक्त विनंती करतो किंवा प्रयत्न करत नाही त्याच्यासाठी माझे आशीर्वाद थांबून थांबून येतात, पण जो प्रयत्नात यशस्वी होण्यासाठी माझ्याकडे प्रार्थना करतो त्याच्यासाठी मी लवकरच आशीर्वाद देतो, चमत्कार घडवून आणतो. कारण प्रयत्नांती परमेश्वर हे संकल्पना नेहमी मनात बाळगा. तुम्ही जेव्हा प्रयत्न करता तेव्हा यशही त्याच दिशेने तुमच्या दिशेने येऊ लागते. भरघोस यश देण्यासाठी मी इथे उपस्थित आहे. तुम्हाला मार्गही दाखवतो. तुम्ही फक्त त्या मार्गावर चलावे, आपले इच्छित प्राप्त करावे, तुमचे ध्येय निश्चित करावे आणि प्रयत्न करावे. यासाठीच मी तुम्हाला पुढे नेतो. कित्येक लोक या क्षणाला प्रार्थना करत आहेत की त्यांना खूप काही तणावातून बाहेर पडायचे आहे. खूप काही परिश्रम करूनही ज्यांना यश मिळालेले नाही त्यांच्या संभ्रमांना आज मी दूर करतो. कारण मनातील संभ्रम हे निरंतर नसावेत आणि तुम्ही जी काही ऊर्जा स्वीकार करता तीच तुमच्या कार्यात उतरू लागते. म्हणून आजचा दिवस तुमच्यासाठी आहे. माझ्या प्रिय बाळा, तुझ्या जीवनातील वादळ संपणार आहेत. जेव्हा तू या क्षणांची वाट पाहतोस तेव्हा परिस्थिती बदलते, परिवर्तन घडते आणि अधिक आशीर्वाद तुझ्या जीवनात येऊ लागतात. तुम्ही जे काही चांगले कर्म केले आहे त्यामुळेच तुमची परीक्षा संपण्यात येते आणि तुम्ही आता अधिक आनंदासह ते प्राप्त करता जी तुमची ऊर्जा आहे. होय, तुम्ही सकारात्मक होत आहात, तुम्ही आनंदी होत आहात. तुम्ही खूप काही काळजीत आहात कारण तुमच्या नशिबात काही अशा गोष्टी आहेत ज्यामुळे तुम्ही कंटाळला आहात. तुम्ही खेद व्यक्त करत आहात किंवा तुमच्या मनातून ते नकारात्मक जावे यासाठी माझी प्रार्थना करत आहात. तुम्ही कधीकधी स्वतःला एका त्रिकोणात बांधल्यासारखे जाणवू लागता, भासू लागता. तुम्हाला असे वाटते की माझे नशीब कधी बदलेल, मला दिशा कधी सापडेल आणि मी चांगले जीवन कधी जगेल. तर आशा सोडू नका, कारण देव परमेश्वर भगवंत तुमचं ऐकतो, तुम्हाला फळ देतो आणि तुम्हाला आशीर्वादाने भरतो, तुमची काळजी दूर करतो. म्हणजे जे काही होईल ते तुझ्या इच्छेने. हा एक भ्रम नाही तर ते सत्य आहे की तुमच्या मनाप्रमाणे खूप काही गोष्टी घडणार आहेत. आज मी तुला हे सर्व काही सांगत आहे. बाळा, कधीकधी तुमच्या मनाप्रमाणे जेव्हा घडत नाही तेव्हा तुम्ही दुःखी होता, खेद व्यक्त करता. पण आज मी तुम्हाला सांगू इच्छितो की खेद व्यक्त करू नका, कधीही स्वतःला एकटे प्राप्त करू नका, कारण देवाची ऊर्जा सतत तुमच्या अवतीभोवती आहे. देव तुम्हाला आनंदी करतो, देव तुम्हाला आनंदाने भरतो.
कधीकधी तुम्ही आर्थिक प्रश्नांनी इतके भरता की तुम्ही इतरत्र काहीही पाहू इच्छित नाही. तुमच्या आर्थिक समस्या इतक्या भेडसावतात, इतक्या तुम्हाला त्रासून सोडतात की तुम्ही इतर कुठेही पाहू इच्छित नाही. पण त्याच वेळेस मी तुमच्यासाठी तुमच्या मार्गात, तुमच्या भविष्यात, तुमच्या आयुष्यात काही असे मार्गही दाखवतो ज्यामुळे तुम्ही सहजतेने पुढे जाऊ शकता, तुमच्या शक्यता वाढवून घेऊ शकता. पण तुम्ही इतरत्र लक्ष देत नाही. जेव्हा तुम्ही एकांतात असता किंवा तुम्ही तुमच्याच प्रश्नांमध्ये असता तेव्हा तुम्ही इतरत्र लक्ष देत नाही की मी तुमच्यासाठी कित्येक संधी निर्माण करतो, तुमच्या भविष्यात ते सर्व काही करतो, घडवून आणतो, ज्यामुळे तुमच्या आर्थिक समस्या सुटाव्या, दूर व्हाव्यात आणि तुम्ही आशीर्वादाने परिपूर्ण व्हावेत. कारण मला तुमची काळजी आहे. फक्त आजची ही वेळ नाही, तर मी अनेक अशा गोष्टीतून तुम्हाला काढू पाहतो जिथे तुम्हाला त्रास होऊ शकतो किंवा जिथे तुम्हाला अडचणी वाटतात. देव तुमच्यासाठी मार्ग तयार करत आहे. महाशक्तीद्वारे तुमचे आरोग्य, आनंद आणि तुमची विपुलता वाढवल्या जात आहे. जर तुम्ही या महाशक्तीला मान्य करत असाल, स्वीकार करत असाल, तर आजचा आलेला दैवी संदेश आणि महाशक्तीचा आलेला आशीर्वाद तुमच्यासाठीच आहे. जर तुम्ही हे स्वीकार कराल तर तुमच्या शक्यता वाढू लागतील, तुमच्या आशीर्वादांना वाढवता येईल, तुमच्या गरजांना पूर्ण करता येईल. माणूस म्हणून जगत असताना तुम्हाला अनेक अडचणी येऊ शकतात, त्या पैशाच्या संबंधित असोत किंवा इतर गोष्टींच्या संबंधित असोत. तर तुम्ही जे काही करता त्या कर्माचे फळ म्हणून तुम्हाला काही दिल्या जाते, पण त्यातूनही तुम्हाला दैवी आशीर्वादही प्राप्त होतात. स्वामी शक्तींचे तुमच्याही जीवनात काही अनुभव असतील, आशीर्वाद असतील, तर तुम्ही ते होय म्हणून आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप करा. तुम्ही कधी अनुभव केले आहे का की कधीकधी तुम्ही जे काही मागता तेच तुमच्या मार्गात येऊ लागते? मग ती आर्थिक प्रगती असो किंवा तुमच्या मनाला असलेलं समाधान किंवा तुमचे इच्छित कार्य, जेव्हा तुम्ही ती प्रार्थना करता आणि काही काळातच आशीर्वाद येऊ लागतात, तुमचे दारिद्र्य, दुःख नष्ट होऊ लागते, तुमची मनातली भीती नष्ट होऊ लागते, तेव्हा समजून जा की दैवी आशीर्वाद अगदी तुमच्या बाजूला आहेत. फक्त ते तुम्हाला स्वीकार करायचे आहेत. जो कोणी ते मनापासून स्वीकार करतो त्याच्यासाठी इच्छापूर्तीचा आशीर्वाद येतो आणि त्यांच्या अंतर्मनातून त्यांना आनंदही प्राप्त होतो. स्वामी माऊली तुम्हाला कधीच एकटे पडू देत नाही आणि व्यर्थ कुठलेही काम करू देत नाही. ज्या ठिकाणाहून तुम्हाला त्रास व्हावा किंवा तुमच्यापासून नाती दूर जावी असे काहीही तुमच्यासोबत घडू देत नाही. तर तुमचे नाते अधिक प्रेमाने तुमच्या जवळ येते, ते प्रभावी बनते आणि तुमचे सुसंवाद त्यांच्याशी होऊ लागतात. ते सर्व काही नाते जवळ येते, तुम्हाला आनंदाची प्राप्तीही होते आणि तुम्ही पुढे जाऊ लागता. तुमच्या जीवनात प्रकाश येतो आणि तुम्ही आनंदी होता. हा दैवी प्रकाश आहे, कारण तो सर्वत्र आहे, पण तो तुम्ही मिळवायचा आहे.
दैवी योजना आहे. नामस्मरण करा. देवाचे नामस्मरण केल्याने तुम्ही अधिक पवित्र होता, तुमचा आत्मा पवित्र होतो आणि तुम्ही देवाकडे आकर्षित होता. देवाचे जिथे जिथे स्थान आहे, जिथे जिथे नाम आहे, तिथे देव आपली दिव्य दृष्टी देतात आणि तिथे प्रत्येक काम मार्गी लागते आणि प्रत्येक इच्छा पूर्ण केल्या जाते. भक्तांची इच्छा पूर्ण होताना अनुभव येऊ लागतात. तुम्ही जर स्वामी शक्तीवर विश्वास ठेवत असाल, करत असाल तर तुमचेही इच्छापूर्तीचे अनुभव तुम्ही व्यक्त करा. होय, मी अनुभव केले आहे असे टाईप करा. स्वामी माऊली तुमच्या इच्छाशक्तीत ती शक्ती देऊ जी तुम्हाला हवी आहे. तुमच्या इच्छा पूर्ण करो आणि तुमच्या मनाप्रमाणे खूप काही गोष्टी घडोत हे स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. आरोग्य प्राप्त हो, इच्छित प्राप्त हो आणि तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी आणि प्रगतीचे मार्ग दिसोत ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते.
Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. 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 Shri Swami Samarth.
जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth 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 Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth. Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth. Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth. Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth.